लहानपणी आपण गोट्यावर जाऊन मुलाखत घेतलेला पिस्टन बघा आज मैदानामध्ये आलाय आणि पहिला गट निघलाय. कसं वाटतं दादा?
गट काय आता विषय नाही, सुट्टा गट काढलाय. सुट्टा गट काढल्यामुळे काय विषय नाही, त्याचं आपलं मेहनत घेतली, त्याचं त्यानं आपलं चीज गेलं.
सुट्टा निकाल आहे कारण जन्मल्यापासून तुम्ही ठरवलं होतं की रेस लाईनला पळवायचं आणि त्याच्यावर त्यांनी काम चालू केलं होतं.
100%, 100%.
कसा त्याचा सराव चालू होता?
सराव काय फेर काढत होतो, पण मध्ये जरा थोडा मैदानात जरा दुखापत झालती, त्याच्यावर त्याला चांगला व्यायाम देऊन रिकवर केला बऱ्यापैकी.
आणि रिकवर केल्यानंतर तो पहिलं मैदान आणि गटच घेतला
पहिलं मैदान, पहिलं मैदान. डायरेक्ट गटच काढला, सुट्टा काढलाय.
सुट्टा घाला. किती महिन्याचा आहे?
आता 13 महिने झालं त्याला.
फक्त 13 महिन्याचा खोंड आहे आणि लय लाडाने सांभाळायला बघा मित्रांनो. त्याचं शरीर जर तुम्ही बघितलं, आता त्याला वरती सावलीसाठी कसं केलं बघा, खाली डबल मॅट आहे. खोंड आहे 13 महिन्याचं, पण मॅट डबल टाकलेलं आहे बघा. कसं जरी त्यानं कसं जरी बसलं तरी मातीवर खड्यावर खोंड गेलं नाही पाहिजे, इतकं म्हणजे त्याचा सांभाळ करताना त्याचं चीज केलंय.
केलं केलं.
पुढे जाऊन काय होईल?
आता काय आता तसं पळेल तसा त्या हिशोब आता बघ ठरवू मग.
हिंद केसरी करायचं.
100%, 100%.
आज कुठला पायरा होता?
पायरा होता माल कमी होता, ते शुगर म्हणून होता बैल, देशमुखाचा होता.
एकदम शांत बघा, कुणी पण धरा.
हा, कोणी पण कोणी 3 वर्ष मग धरतो त्याला घरी. मैदानात आलं की फक्त ऐकत नाही, 4-5 झाला.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
अभिषेक नारायण पवार, राहणार बाबुळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
घरच्या घरी.
घरच्या घरी.
वळू का इंजेक्शन?
इंजेक्शन गेलेलं आहे.
इंजेक्शनाचं खोंड आहे बघा. कुठला आहे, कुठल्या वळूखोंड भरलंय मॅटर करत नाही. तुम्ही त्याच्यावर किती मेहनत करता हे मॅटर करतं. तुम्हाला काय वाटतं, कशामुळे पळालंय?
काय नाही, जरा ते म्हणजे जरा जरा बऱ्यापैकी आजारी पडलेला का तेव्हा त्याला जरा थोडं जरा त्याला थोडा बरा होता छातीत, त्यानं पाय धरला होता मैदान आल्यावर, मग त्याला चोळून घेतला, मग बऱ्यापैकी पुन्हा त्याला खुराक जरा वाढवलं थोडं आणि बाकीचं काय व्यायाम थोडा दिला, पवणे टाकली, रिकवर झाला बऱ्यापैकी.
एक नंबर, आनंद वेगळाच आहे.
होय होय, आनंद वेगळा. Thank you.